श्री क्षेत्र नृसिंहवाडीमधील दत्त मंदिरात गेले 8 दिवस सुरू असलेल्या परमहंस वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांच्या पुण्यतिथी उत्सवाची सांगता झाली. त्यानिमित्त मोठ्या उत्साहात ग्रामदिंडी काढण्यात आली. त्यामध्ये अनेक ग्रामस्थ, भाविक टाळ मृदुंगाच्या गजरात सहभागी झाल्यानं संपूर्ण गावात धार्मिक वातावरण निर्माण झालं होतं. नृसिंहवाडीमधील दत्त मंदिरात दत्तावतारी असलेल्या टेंबे स्वामी महाराज यांच्या उत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. उत्सव काळात 7 दिवस दिगंबरा दिगंबरा या महामंत्राचं अखंड नामस्मरण जप करण्यात आला. तर उत्सवाच्या सांगतावेळी सकाळी 7 वाजता परमहंस टेंबे स्वामी महाराज यांच्या प्रतिमेसह दिगंबराच्या नामस्मरणात अभंग, पद आणि विविध स्तोत्रांच्या लयबद्ध चालीत टाळ मृदुंगाच्या गजरात ग्रामदिंडी काढण्यात आली. त्यामध्ये ग्रामस्थ, भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दिंडीच्या स्वागतासाठी सुवासिनींनी आकर्षक रांगोळ्या घातल्या होत्या. सुवासिनींनी दिंडीचं पूजन करून पंचारतीनं ओवाळलं. दत्त मंदिरात प्रार्थनेनं दिंडीची सांगता झाली. सकाळी 11 वाजता टेंबे स्वामी मंदिरात स्वरूप पुजारी यांनी तर श्री दत्तचरणांची महापूजा ओंकार पुजारी यांनी केली. त्यानंतर दिगंबर खातेदार पुजारी यांनी उद्धव उपाध्ये यांच्या पौरोहित्याखाली पूजन केलं. अन्नपूर्णा पूजनानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.